महानगरपालिका निवडणुकीस अवघे काही दिवस शिल्लक असताना राष्ट्रवादी काँग्रेस Ajit Pawar पक्षाचे प्रभाग क्रमांक पंधरा मधील इच्छुक उमेदवार अजित आबा घुले यांनी प्रचाराला वेग दिलाय. लाडक्या भावासाठी एकजूट व्हा, खंबीरपणे पाठिंबा द्या आणि प्रभाग क्रमांक पंधरा मधून चला उमेदवारी अर्ज भरायला, असं थेट आणि भावनिक आवाहन त्यांनी प्रभागातील नागरिकांना केलंय. मंगळवार दिनांक तीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता हडपसर येथील स्वर्गीय विठ्ठलराव तुपे नाट्यगृह येथे प्रभागातील माता भगिनींसाठी आयोजित करण्यात आलेल्या मोफत ज्योतिर्लिंग यात्रेच्या कार्यक्रमात अजित आबा घुले यांचा उमेदवारी अर्ज भरण्याचा कार्यक्रम पार पडणार आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणाऱ्या सर्व महिला भगिनींना अजित आबा घुले यांनी मनापासून आमंत्रण दिलेलं असून तुमचा आशीर्वाद आणि तुमची उपस्थिती माझ्यासाठी प्रेरणादायी ठरेल. आपण सर्वजणी एकत्र येऊन या सेवा यात्रेला नवी दिशा देऊया, असं आवाहन त्यांनी केलंय. प्रभागातील महिला, नागरिक आणि कार्यकर्त्यांमध्ये या आव्हानाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून प्रभाग क्रमांक पंधरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस Ajit Pawar गट पक्षाच्या प्रचाराला नवी ऊर्जा मिळाल्याचं चित्र दिसून येत आहे. स्टार महाराष्ट्र न्यूजसाठी पंढरीनाथ पाटील, पुणे.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.